रावणाची लंका कशाची होती मला सांगा? रावणाची लंका कशाची होती? सोन्याची. लंकेतली घरं कशाची होती? आता बरं आहे का, मी सोडणारच नाही तुम्हाला 9 वाजेपर्यंत. घराच्या भिंती कशाच्या होत्या? सोन्याच्या. घराचे दरवाजे, दरवाजाला कडी नतवाली आई तू बोलतच नाही. घराची कडी कशाची होती? दरवाजाची कडी लोखंडाची कशी असेल? असू द्या, असू द्या. चराडाची आता पडलं. असू द्या, असू द्या, असू द्या. हा तेव्हा होतं ना, पण आता आम्ही बघायला नव्हतो, काय सांगणार आम्ही तर नाही का. विठाला विठाला.
उठाला उठाला.
दरवाजाची कडी सोन्याची होती, त्या कडीला कुलूप कशाचं होतं?
सोन्याचं.
त्या कुलपाला चावी कशाची होती? आणि ती चावी ज्याच्या हातात होती तो कशाचा होता? तो कशाचा आलाय? सोन्याचा. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी,
म्हणे ज्याची संपदा एवढी,
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी,
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी,
सांगाते कवडी गेली नाही.
सांगता कवडी गेली नाही, सांगता कवडी गेली नाही.
रावणाची लंका सोन्याची होती. रावणाबरोबर काही गेलं का? मग आपल्या बरोबर काही येणार आहे? आपल्या बरोबर काहीच येणार नाही. तरीही आपण म्हणतो हे माझं आहे, ते माझं आहे. कोरोनानं शिकवलं ना का नाही शिकवलं? आहे का माणूस माणसात? एवढंच एक ठिकाण असं आहे बाबांनो की तिथं माणूस एकत्र येतो, पण माणूस माणसाला विसरला, जीवनामध्ये दुःख वाट्याला आलं. विठ्ठल विठ्ठल. एक सापडलं आता कुठून आलं काय माहिती. बाळा तुला, तू कितवीला आहे? तुला काय व्हायचं मोठं झालंय? काय व्हायचं? आई बा हप्ते खायच्या मागे. बाळा तू कितवीला आहे? तुला काय व्हायचं? वा शाबास, याला म्हणतात मुलगा. टाळ्या वाजवायच्यासाठी. मी पण UPSC MPSC करते, अजून एकदाही नाही सुटले. काय सांगू तुला. आता तर 3 मार्कावरून पेपर गेला. विठ्ठल विठ्ठल.
उठाला.
थोडा वेळ द्यावा लागतो. मुलांवरती संस्काराची गरज आहे बाबा. आयुष्य आणि भविष्य आपल्या हातामध्ये नाही. आयुष्य जर हातामध्ये असतं तर श्रावण बाळाचं वय मरायचं नव्हतं. श्रावण बाळाला जर माहित असतं की मी आज मरणार आहे, श्रावण बाळ त्या ठिकाणी गेला नसता. आणि राजा दशरथाला जर माहित असतं की माझ्या बाणानं आज श्रावण बाळ मरणार आहे, राजा दशरथानं बाण सोडला नसता. आयुष्य हातामध्ये नाही, आयुष्य मोजाया बैसला मापारी, तुका या व्यवहारी संसाराच्या नेईन ओढोनी ठाऊक नसताना. आयुष्य हातामध्ये नाही. आता भविष्य, भविष्य जर हातामध्ये असतं, ज्या दिवशी प्रभू रामांना गादीवर बसायचं त्या दिवशी प्रभू रामांना वनामध्ये जावं लागलं. निघाला राम वनवासा, नियतीचा पडला हा फासा, निघाला राम वनवासा. आयुष्य हातामध्ये नाही आणि भविष्यही हातामध्ये नाही. दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर आयुष्यही हातामध्ये आहे आणि भविष्यही हातामध्ये आहे. मग तुम्ही म्हणाल एका बाजूला सांगितलं आयुष्य हातामध्ये नाही आणि दुसऱ्या बाजूला सांगितलं भविष्य हातामध्ये नाही. मग दुसऱ्या बाजूला सांगता आयुष्य हातामध्ये आहे आणि भविष्यही हातामध्ये आहे. आयुष्य हातामध्ये आहे बाबांनो. आयुष्य जर हातामध्ये नसतं तर वाल्ह्या कोळी काय करत होता? वाल्ह्या कोळी चोऱ्या लूट माऱ्या करायचा. 7 रंजन भरले एवढं गणित पाप वाल्ह्या कोळ्यानं केलं. नारद मुनी जंगलातून जात असताना वाल्ह्या कोळ्याला विचारलं, तू हे पाप कुणासाठी करतो? वाल्ह्या कोळ्यानं सांगितलं, मी हे पाप माझ्या बायको मुलांसाठी करतोय. नारद मुनींना सांगितलं, जा त्यांना विचारून ये, तुम्ही माझ्या पापामध्ये वाटेकरी आहात का? वाल्ह्या कोळी घरी जातो, बायकोला मुलांना विचारतो, तुम्ही माझ्या पापामध्ये वाटेकरी आहात का? बायको आणि मुलांना सांगितलं, आम्ही तुमच्या पापामध्ये वाटेकरी नाही, तुमचं कर्तव्य आहे आमचं पोट भरण्याचं, कोणत्याही मार्गाने भरा. वाल्ह्या कोळी त्रस्त होतो आणि नारद मुनींच्या चरणावर येऊन नतमस्तक होतो आणि राम नामाचा मार्ग विचारतो. वाल्ह्या कोळी मरा मरा म्हणायचा तरीही पापातून मुक्त झाला आणि रामायणासारख्या महान ग्रंथाचा करता वाल्ह्या कोळी झाला. कोण म्हणतं आयुष्य हातामध्ये नाही? आयुष्य हातामध्ये आहे बाबांनो. वाल्ह्या कोळी चोऱ्या लुटमाऱ्या करत असताना पापातून मुक्त झाला आणि रामायणासारख्या महान ग्रंथाचा करता वाल्ह्या कोळी झाला. कोळियाची कीर्ती,
कोळियाची कीर्ती वाढली गान, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी. कोळियाची कीर्ती वाढली गान, केले रामायण रामादी, केले रामायण
रामाधे.
कोळियाची कीर्ती वाढली गहन,
कोळियाची कीर्ती वाढली गहन,
कोळियाची कीर्ती वाढली गहन,
कोळियाची कीर्ती वाढली गहन,
कोळियाची कीर्ती वाढली गहन. केले रामायण रामादी, केले रामायण रामादी.
कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी.
रामादी केले रामायण रामादी.